बातमीकडे आपण वळूया. आपण बघतोय की Udayanraje भोसले हे भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यांनी प्रवेश केल्यानंतर साताऱ्यात फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. नवी दिल्लीमध्ये Udayanraje भोसले यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. अमित शहांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला आणि त्यानंतर साताऱ्यात एकच जल्लोष झाला. साताऱ्यामध्ये Udayanraje भोसले यांचे समर्थक एकत्र जमले आणि त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बारामतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाजनादेश यात्रा येते आहे आणि त्यांच्या स्वागताकरता शहरातील रस्त्यांवर ठिकठिकाणी स्वागताचे फलक लावण्यात आले आहेत. धनगर आरक्षणाच्या आश्वासनानंतर मुख्यमंत्री प्रथमच बारामतीत येत आहेत. मुख्यमंत्री काय बोलतात आज बारामतीत हे पाहणं महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपने जोरदार धक्का दिलेला आहे. हिंगणाचे माजी आमदार विजय घोटमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हाती बांधलेलं होतं. भाजपचे हिंगणा मतदारसंघातील माजी आमदार विजय घोटमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. एकीकडे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रवेश करून घेत असतानाच आज भाजपलाच राष्ट्रवादी काँग्रेसनं धक्का दिलाय. शरद पवारांच्या उपस्थितीत घोटमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर एकीकडे भाजप आणि शिवसेनेत सगळे इतर विरोधक विरोधी पक्षाचे नेते पदाधिकारी जात असताना भाजपमध्ये भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपला हा धक्का दिलेला आहे. हिंगणाचे माजी आमदार आहेत विजय घोटमारे ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांनी हातात घड्याळ घेऊन आपला राजकीय प्रवास सुरू केलेला आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही बातम्यांकरता लगेच भेटतोय. पहा फक्त news eighteen lokmat.